नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम लाभार्थ्यांना तसेच सर्व जे दिव्यांग बांधव आहेत त्याचबरोबर विधवा महिला आहेत यांच्यासाठी सुद्धा एक खूप मोठी खुशखबरी आहे आणि त्यांनासुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, पावसाळी अधिवेशनाच्या अगोदरपासूनच बच्चूभाऊ कडू यांनी आपलं जे एक आंदोलन त्या ठिकाणी आमरण उपोषणच एक प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी केलं होतं आणि सरकारला आमचे जे दिव्यांग बांधव आहेत किंवा मग विधवा महिला आहेत यांच्यासाठी जी मानधन आहे हे मानधनाची वाढ या वाढीची मागणी त्या ठिकाणी त्यांनी केलेली होती आणि जोपर्यंत ही मागणी आमची मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी करणार आहोत. अन्नत्याग आंदोलनच त्यांचं एक प्रकारे होतं आणि त्यामध्ये त्यांनी ते अन्नत्याग आंदोलन हे यशस्वी करून दाखवलं आहे, कारण की दिव्यांग बांधवांसाठी सरकारनं तडजोड करून अडीच हजार रुपयांची जी वाढ आहे ही केलेली आहे. आता बघा, बच्चूभाऊ कडू यांनी त्यांची मागणी त्या ठिकाणी ठेवलेली होती आणि क्लिअर होती की इतर राज्यांमध्ये जर चार ते पाच हजार रुपये अनुदान वाढ सर्व जे niradhar बांधव आहेत त्यांना मिळत आहे, तर मग आपल्या राज्यात का नाही, महाराष्ट्र राज्यामध्ये का नाही, अशा प्रकारची त्यांची मागणी होती आणि त्यामध्ये सहा हजार रुपये आम्हाला अनुदान वाढ झाली पाहिजे अशा प्रकारची ठाम मागणी त्या ठिकाणी त्यांनी केलेली होती. तर आता अशातच आणखीन एक बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी, काय म्हणतात बच्चूभाऊ कडू आणि कशा प्रकारे एक आनंदाची बातमी सर्व दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांसाठी राहणार आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे लाभार्थी आहेत त्यांना अजूनही फक्त पंधराशे रुपयेच अनुदान मिळत आहे आणि फक्त दिव्यांग बांधव यांनाच अडीच हजार रुपये करण्यात आलेले आहेत. आता बघा, दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये सरकारनं तडजोड करून केलेले आहे, मात्र ते फार कमी आहे. बच्चूभाऊ कडू यांनासुद्धा माहीत आहे, आपल्या सर्वांनासुद्धा माहीत आहे की आपली जी मागणी होती ही सहा हजार रुपयांची होती, कारण की इतर राज्यांमध्ये कमी जास्त चार हजार ते पाच हजार रुपये अनुदान वाढ सर्व जे niradhar बांधव आहेत संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम किंवा मग दिव्यांग बांधव असतील यांना, तर अशाच प्रकारची जी अनुदान वाढ आहे ती आमच्या बांधवांना मिळाली पाहिजे अशी मागणी बच्चूभाऊ कडू यांनी त्या ठिकाणी पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर ठेवलेली होती. अन्नत्याग आंदोलन ज्यावेळेस त्यांनी केलेलं होतं आणि त्यामध्ये कमीत कमी सरकारनं आम्हाला चार हजार रुपये तरी अनुदान वाढ केली पाहिजे अशी त्यांची भूमिका होती, परंतु सरकारनं त्यामध्ये तडजोड करून फक्त अडीच हजार रुपयेच अनुदान वाढ केलेली आहे. तर आता ही अनुदान वाढ खूप कमी असल्यानं बच्चूभाऊ कडूंनी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं की आमचं आंदोलन जे आहे ते थांबलेलं नाही आहे, आमचं आंदोलन सुरूच राहणार आहे जोपर्यंत आमचं सहा हजार रुपयाची जी मागणी आहे हे पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. तर आता अशातच आता एक नागपूरवरून बातमी आलेली आहे. नागपूरमध्ये त्यांचं आंदोलन चालू आहे आणि त्यामध्ये त्यांनी विविध शेतकऱ्यांसाठी म्हणा, मेंढपाळांसाठी म्हणा किंवा मग इतरही राज्यातील जे दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी म्हणा एक विशिष्ट प्रकारचं आंदोलन चालू केलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या मागण्यासुद्धा त्या ठिकाणी सरकारसमोर ठेवलेल्या आहेत. आता कोणकोणत्या मागण्या आहेत आणि त्यामध्ये प्रमुख मागणी आपली काय आहे, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे, बच्चूभाऊ कडू यांनी काय मागणी केलेली आहे हे आपण बघून घेणार आहोत शॉर्टकटमध्ये. तर तुम्ही बघू शकता यामध्ये बघा, बाजार समितीत होत असलेल्या शेतकऱ्यांची लूट थांबवण्यासाठी सुद्धा एक मागणी आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगार मंडळाच्या ध धर्तीवर शेतकरी, शेतमजूर या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना कुटुंबसह जीवन विमा, त्याचबरोबर आरोग्य विमा आणि पाल्यांना शिष्यवृत्ती, तर निवृत्ती वेतन, घरकुल इत्यादी योजना राबव्यात राबवण्यात याव्या अशा प्रकारची सुद्धा एक मागणी त्या ठिकाणी आहे. आणि तुम्ही बघू शकता चौदाव्या क्रमांकाची जी मागणी आहे ही आपल्या दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांसाठी खास आहे. इथे सांगितलेलं आहे की दिव्यांग व विधवांना किमान सहा हजार रुपये प्रति महिना मानधन द्या. तर ही एक मागणी सरकारपुढे सा बच्चूभाऊ कडू यांनी ठेवलेली आहे. त्याचबरोबर आणखीनही काही मागण्या आहेत, जसं की मेंढपाळसाठी आहे, मच्छीमारांसाठी आहे, रोजगार हमी योजनेसाठी जे काही आहे अंतर्गत जे आहे रोजगार हमी योजनेअंतर्गत मजुरीचे दर किमान सातशे रुपये करा अशी सुद्धा एक मागणी, ही सुद्धा एक खूप चांगली मागणी आहे. कारण की मोलमजूर लोकांनासुद्धा चांगलं जगता यावं, त्यांनासुद्धा कमी जास्त जास्त जे किमान वेतनप्रमाणे त्यांनासुद्धा मजुरी मिळायला पाहिजे अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आहे. ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनाबाबतची असलेली वसुलीची अट रद्द करा. त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आकृतीबंधात सुधारणा करण्यात यावी अशा प्रकारच्या विविध मागण्या त्या ठिकाणी सरकारसमोर बच्चूभाऊ कडू यांनी केलेल्या आहेत. परंतु यामधले जी मेन महत्त्वाची मागणी आहे ती आहे विधवा महिला आणि दिव्यांग बांधव यांच्यासाठीची की यांना सहा हजार रुपये मानधन करा. तर हीच मागणी आता सरकारसमोर ठेवण्यात आलेली आहे आणि आंदोलनास सुरुवात झालेली आहे. तर म्हणजे आता आपल्याला माहीत असायला पाहिजे की ज्यावेळेस बच्चूभाऊ कडू आंदोलन करतात त्यावेळेस ते मागं हटत नाहीत जोपर्यंत की सरकार त्यावर तोडगा काढत नाही किंवा मग निर्णय घेत नाही किंवा मग अनुदान वाढ करत नाही. आता मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे आणि आपली जी मागणी होती ती मागणी पूर्ण केल्यानंतरच अन्नत्याग आंदोलन त्यांनी बंद केलं होतं आणि सरकारने यामध्ये आपल्याला चार हजार रुपयेही न देता फक्त अडीच हजार रुपयाची मानधनवाढ केली. आता अडीच हजार रुपये मानधनवाढसुद्धा म्हणता येणार नाही, कारण की पंधराशे रुपये तर सुरुवातीला सरकार आपल्याला देत होती, परंतु त्यामध्ये फक्त एक हजार रुपये वाढवण्यात आलेले आहेत आणि अडीचशे टोटल अडीच हजार रुपये जे अनुदान आहे ते आता आपल्याला सध्या मिळत आहे फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांना. परंतु आता यामध्ये विधवा महिलांचं नावसुद्धा प्रख प्रामुख्यानं आलेलं आहे. विधवा महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की या अगोदर विधवा महिलांच्या कुठेही बघा मंत्री असोत किंवा मग पदाधिकारी असोत किंवा इतरही जे काही आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा जे काही आपण प्रस्ताव मांडण्यात आलेला होता त्यामध्ये सुद्धा विधवा महिलांचं नाव कुणीही घेतलं नव्हतं. आणि मी वेळोवेळी व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्नसुद्धा केला आहे की फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांनाच अनुदान वाढ होणार आहे, कारण की मी जाणून होतो की विधवा महिलांचं नाव कुठेच येत नाही आहे. या याचा मतलब आहे की विधवा महिलांना ही अनुदान वाढ होणार नाही आहे आणि म्हणूनच सेम तसंच झालेलं होतं, फक्त दिव्यांग बांधवांनाच अनुदान वाढ झाली आणि विधवा महिलांचं नाव त्या ठिकाणी कुणीही घेतलंच नाही. तर आता यामध्ये प्रामुख्यानं विधवा महिलांचं नाव आलेलं आहे आणि विधवा महिला आणि दिव्यांग बांधव यांना सहा हजार रुपये अनुदान वाढ द्या अशा प्रकारची मागणी बच्चूभाऊ कडू यांनी केलेली आहे. म्हणजे आता भविष्यात जे आहे विधवा महिलांना सुद्धा अनुदान वाढ लवकरात लवकर होणार आहे. आता बघा, ही जी मागणी त्यांनी सरकारसमोर ठेवलेली आहे यामध्ये आता सरकार काय निर्णय घेणार हे सुद्धा पाहण्याजोगं राहणार आहे, कारण की सरकारला सुद्धा सर्व जो निधी आहे तो बघावा लागत असतो, बजेट असतो तो बघावा लागत असतो. आणि जर एखादी मागणी पूर्ण करायची म्हटलं म्हणजे आता अडीच हजार रुपये दिव्यांग बांधवांना मिळत आहेत तर त्यामध्ये वाढ होणार, त्याचबरोबर विधवा महिलांच्या जी अनुदान आहे यामध्ये सुद्धा वाढ करावी लागणार, म्हणजेच की निधी जो आहे निधीसुद्धा निधीची आवश्यकता राहणार आहे, म्हणजे निधी वाढवून सरकारकडून घ्यावा लागणार आहे आणि त्यानंतरच या विभागाला, सामाजिक न्याय विभागाला हे पैसे मिळणार आहेत आणि त्यानंतरच हे सर्व दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांना मिळणार आहेत. तर आता ही निधीची तरतूद कशा प्रकारे करणार आहेत, काय राहणार आहे, वाढ किती करणार, या निधीच्या तरतुदीवरूनच ते ठरवण्यात येणार आहे. आता भविष्यात किती होणार आहे, चार हजार होणार, पाच हजार किंवा मग सहा हजार सुद्धा होऊ शकतात. ही आनंदाची गोष्ट आहे. तर तुम्ही कामाला लागा, बच्चूभाऊ कडू यांना सपोर्ट करा, तुम्हाला अनुदान वाढ होणार आहे, कारण की बच्चूभाऊ कडू कामाला लागलेले आहेत, त्यांची मागणी सरकारसमोर ठेवलेली आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही सुद्धा तयारीला लागा, बच्चूभाऊ कडू यांना सपोर्ट करा, कारण की तुमच्यामुळे हे होऊ शकतं. बच्चूभाऊ यांच्या सोबतीला जर तुम्ही असाल, त्यांना साथ द्यायला जर असाल तरच ही तुमची मागणी पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारची ही मोठी बातमी सध्याची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.